खुलताबाद तालुक्यातील म्हैसमाळ येथे गिरिजा देवीचे प्राचीन आणि प्रसिद्ध मंदिर आहे. दरवर्षी माघी पौर्णिमेपासून या देवीची यात्रा भरत असते. सालाबादप्रमाणे याही वर्षी म्हैसमाळ येथे श्री गिरिजा देवीचा यात्रा उत्सव सुरू झाला असून देवीच्या दर्शनासाठी राज्यभरातून लाखो भाविक म्हैसमाळला दाखल झाले आहेत. यात्रेमुळे म्हैसमाळ परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झालं असून स्थानिक व्यापाऱ्यांबरोबरच फिरते व्यापारी देखील इथे आले आहेत. यात्रेत पूजा साहित्य, प्रसाद, खाद्यपदार्थ इत्यादींची दुकाने थाटली आहेत. विविध प्रकारची पाळणे, खेळणी यामुळे लहान मुले देखील या यात्रेत उत्साहाने सहभागी होत आहेत. माघ पौर्णिमेनिमित्त भरलेल्या गिरिजा देवी यात्रेत पाचव्या दिवशी दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. देवीचे पुजारी खुशाल मनोहर भालके यांनी माता गिरिजा देवी यांच्याविषयी शिवशाही न्यूजला सविस्तर माहिती सांगितली. Shivshahi News प्रतिनिधी तातेराव बनसोडे, फुलंब्री.
यात्रा सरासरी 8 ते 10 दिवसापर्यंत यात्रा चालते.
हं.
आजचा हा यात्रेचा 5वा दिवस आहे आणि अशीच गर्दी कमीत कमी 10 दिवसापर्यंत, 8 ते 10 दिवसापर्यंत राहते.
हां.
आणि आई गिरजा मातेची आख्यायिका अशी आहे थोडक्यात का श्री गिरजा माता म्हणजे माता पार्वती आणि भगवान शंकर ज्यावेळेस सारीपाट खेळत होते त्यावेळेस भगवान शंकर माता पार्वतीनं हरवलेलं होतं.
हं.
तर ते त्यांच्यावर रुसून भगवान शंकर या माळावर येऊन तपश्चर्या केलेली. इथं गावामध्ये एक जुना महेश माळ म्हणजे शंकराचं दुसरं नाव महेश आहे, त्याच्यामुळे या डोंगराचं नाव महेश माळ आहे.
हं.
पण ॲक्च्युअल ते बोली भाषेमध्ये त्याचं महेश माळचा अपभ्रंश म्हैसमाळ झालेला आहे. आई माता पार्वती येथे भगवान शंकर ज्यावेळेस तपश्चर्याला बसले होते त्यावेळेस माता पार्वतीनं आपलं रूप बदलून भिल्लिणीचा रूप घेऊन गिरजा या नावाने ते वास्तव्य केलेलं आहे.
हां.
आणि ज्यावेळेस त्यांचं अवतार कार्य पूर्ण झालं त्याच्यानंतर माता पार्वतीनं आपलं स्वरूप भगवान शंकराला दाखवलं. खरी ते पार्वतीच होते, फक्त रूप बदलून भगवान शंकराला मनवण्यासाठी ती इथं आलेले होते. आणि त्यांनी काही काल इथं विवाह करून म्हणजे विवाह कालखंड इथे केलेला आहे, काही काळ इथे वास्तव्य केलेले आहे.
हं.
आणि ही यात्रेची परंपरा आम्हाला पण आठवत नाही, काही पिढ्यापासून वंश परंपरा कधी म्हणजे दर वार्षिक माघ पौर्णिमेला ही यात्रा भरते, माघ पौर्णिमेला, आणि सरासरी 8 ते 10 दिवसापर्यंत यात्रा चालू राहते.
हां. तर हे जे बारीमध्ये दररोज एवढीच गर्दी असते?
हा, त्या सरासरी 8 दिवस अशी गर्दी राहते.
8 दिवस अशी गर्दी असते.
हां, त्याच्यानंतर येथे रेवड्या डाळ्याचा पण प्रसादाचा मान आहे, त्याच्यामुळे रेवडी डाळ्या इथं उधळण होते. परत नारळ पण येते, हजारोनं नारळ फोडले जातात, काही टन्न येते रेवडी विकल्या जाते, म्हणजे रेवडे उधळण्याची इथं परंपरा आहे.
हं.
आणि 8 ते 10 दिवसामध्ये 2-4 लाख भाविक, सरासरी 5 लाखाच्या वरती भाविक दर्शन घेऊन जातात सरासरी.
येतात. हं.